आज आपण अगदी भात, चपाती किंवा भाकरीबरोबर खाता येणारं झणझणीत गावरान पद्धतीचं अंड्याचा रस्सा किंवा अंड्याचं कालवण कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. म्हणजे असं हे एकच कालवण तयार केलं की अगदी भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत कांदा खोबऱ्याचं एक टिकाऊ वाटण मी शेअर केलेलं होतं. आता हे वाटण वापरून हे अंड्याचं झटपट कालवण तुम्हाला तयार करता येणार आहे. आता हे वाटण वापरून तुम्हाला आणखीन कोणकोणते पदार्थ तयार करता येणार आहे ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलेलं आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तसं हे टिकाऊ वाटण करून ठेवलं की अंड्याचं कालवण किंवा अंड्याचा रस्सा तुम्हाला अगदी 5-6 मिनिटात तयार करता येईल. त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन छान गरम झालं की अर्धी पळी यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये एक 3 ते 4 चमचे हे तयार वाटण घालणार आहोत. खास पावसाळ्यासाठी हे कांदा खोबऱ्याचं टिकाऊ वाटण स्टोअर कसं करून ठेवायचं ह्याची रेसिपी जर बघितलं नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे हे वाटण तुम्ही तयार केलं की अगदी पावसाळाभर तुम्हाला हे छान वापरता येईल. आता हे वाटण घातल्यानंतर तेलामध्ये एक 2 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो किसून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरला बारीक प्युरी करून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. टोमॅटोसुद्धा आपल्याला मिनिटभर साधारणतः मध्यम आचेवर छान परतून घेणं गरजेचं आहे. म्हणजे छान हे नरम होतं आणि याला छान एक ग्रेव्ही किंवा असं हे वाटणाचं एक टेक्स्चर येतं. बघू शकता असं हे छान याला तेल सुटलेलं आहे. म्हणजे साधारणतः 2 ते 2.5 मिनिटं हे छान आपण वाटण परतून घेतलेलं आहे. असं हे छान याला तेल सुटलं की यामध्ये काही बेसिक आणि सुके मसाले आपण घालणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धा चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. तुम्ही साठवणीचं तुमच्या घरात जेही तिखट असेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करून घालू शकता. सोबतच अगदी पाव चमचा हळद पावडर घेणार आहोत. आता मालवणी मसाला, हळद पावडर, आपले सगळे cooking ticket marathीचे मसाले जर तुम्हाला घर बसल्या ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. अगदी घर बसल्या हे सगळे मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता. मसालेसुद्धा काही मिनटं आपण मध्यम आचेवर छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेली आहे. असं छान तेल सुटलं की यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला अंड्याचा रस्सा जितका पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये साधं पाणी घालायचं आहे. तुम्हाला गरम पाणी अजिबात इथे वापरण्याची गरज लागत नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. थोडंसं हलवायचं आहे किंवा एकजीव करून घ्यायचं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता मोठ्या आचेवर या रश्श्याला किंवा या कालवणाला मस्त खदखदून आपण उकळून घेणार आहोत किंवा याला छान एक उकळी आणणार आहोत. उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये अंडी फोडून घालणार आहोत. म्हणजे अंडी तुम्हाला यामध्ये वेगळी उकडून वगैरे घेण्याची गरज लागत नाही. अगदी आयत्या वेळेस काही झणझणीत चमचमीत खाण्याची इच्छा होईल फ्रीजमध्ये असं हे वाटण जर करून ठेवलं की असं हे चमचमीत रसरशीत पदार्थ तुम्हाला करून खाता येईल. मस्त कालवणाला किंवा रश्श्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण 3 अंडी फोडून घालणार आहोत. आता यामध्ये तुम्ही 4 ते 5 अंडी घातली तरीसुद्धा चालू शकेल, टोटली तुमची चॉईस आहे. फक्त या रश्श्याला अशी छान खदखदून उकळी येणं खूप गरजेचं आहे. तर अशी या पद्धतीने आपण अंडी फोडून घालणार आहोत. अंडी फोडून घालत असताना थोड्या थोड्या अंतरावर घाला, म्हणजे एकमेकांना ते चिटकून बसणार नाही. अंडी घालायचं आहे, अजिबात याला हात लावायचं नाही, झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनटं आपण छान हे शिजवून घेणार आहोत. आता अंडी शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, 3 ते 4 मिनिटात, जास्तीत जास्त 5 मिनिटात हे मस्त शिजून तयार होईल. घरामध्ये भाजीला काही नाही, झणझणीत रसरशीत काही चमचमीत खाण्याची इच्छा होईल तर असं हे अंड्याचं कालवण किंवा अंड्याचा रस्सा तुम्ही हे वाटण वापरून नक्की करू शकता. अगदी सारख्याच पद्धतीने चिकन रस्सा असेल, मटन रस्सा असेल, कोणतंही नॉनव्हेज तुम्ही ह्या वाटणापासून तयार करू शकता. जर तुम्हाला कडधान्याच्या भाज्या करायच्या असतील ते सुद्धा करू शकता किंवा कोणत्याही चमचमीत रस्सा भाज्या तुम्ही यापासून तयार करू शकता. व्हेज, नॉनव्हेज किंवा 100पेक्षा जास्त रस्सा भाज्या आणि सुक्या भाज्यांची लज्जत वाढवणारं हे मस्त कांदा खोबऱ्याचं आणि खास पावसाळ्यासाठी टिकाऊ वाटण आपण तयार केलेलं होतं. तर आजची ही चमचमीत रसरशीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.